या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्कीच चांगलेच्या स्वामी महाराज पूर्ण करो. नवरात्रीतला अतिशय महत्त्वाचा दिवस जो आत्मा समजला जातो, हा दिवस म्हणजे नवरात्रीतली दुर्गाष्टमी, ज्याला आपण महाअष्टमी म्हणून सुद्धा ओळखतो. आपल्या संपूर्ण नवरात्रीचं फळ मिळणं म्हणजे संपूर्ण नवरात्रीचे पुण्य मिळण्यासाठी, अखंड कुलदेवीची कृपा लाभण्यासाठी आपल्याला ह्या दुर्गाष्टमीच्या दिवशी अतिशय महत्त्वाची एक सेवा, एक नैवेद्य आपल्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. कारण दुर्गाष्टमी जरी महिन्याला येत असली पण नवरात्रीतली, शारदीय नवरात्रातली जी दुर्गाष्टमी आहे ती महान अष्टमी म्हणून ओळखली जाते. ही अष्टमी अतिशय महत्त्वाची. या दिवशी दैवी शक्ती पूर्णपणे जागरूक झालेली असते. या दिवशी केलेली सेवा, केलेली पूजा, केलेली संपूर्णपणे आपण जी काही आपल्या आई भगवतीची जी सेवा करणार आहोत तर ती सगळी सेवा ही आपल्या कुलदेवतेपर्यंत पोहोचत असते आणि आपल्यावर तिची अखंड कृपा लाभत असते. आपले सगळे प्रश्न ती सगळे सोडवत असते. पण त्याच्यासाठी नवरात्रीचे तर प्रत्येक दिवस महत्त्वाचाच असतो, पण महाअष्टमी ही तेवढीच महत्त्वाची असते. मग आत्तापर्यंत आपल्याकडून सुतक असेल, विटाळ असेल, कोणत्याही कारणामुळे जर आपल्याकडून जर सेवा करणं शक्य नसेल झालं, दुर्गा म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ असेल किंवा कुंकुमार्चन असेल किंवा सिद्धमंगल स्तोत्राचं पठण असेल, महालक्ष्मी अष्टकम असेल, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे मंत्राचं जप असेल, कुठली ना कुठली सेवा राहून गेली असेल तर महाअष्टमीचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही सेवा केली असेल किंवा जरी केली तरीही आपल्याला दुर्गाष्टमीला सेवा करायची आहे. ती सेवा म्हणजे दुर्गाष्टमीचा पाठ ह्या दिवशी झालाच पाहिजे. आता महाअष्टमी दुर्गाष्टमी आहे, ह्या दिवशी सगळ्यात पहिले आपल्या घरात आपल्या कुलदेवीसाठी हवन हे झालंच पाहिजे. हवन कशाचं करायचं असतं तुम्हाला ती माहिती थोडक्यात सांगते. हवन तुम्ही एखादी गौरी पेटवून तुम्ही दुर्गाष्टमी म्हणजे आता बघा गौऱ्या जी काही समिधा असते ती सगळी गोळा करून आपल्याला ती लोखंडाच्या भांड्यात ठेवायची किंवा हवनाची एक कुंड असतं त्यामध्ये ठेवून तुम्ही त्यावर आपल्याला दुर्गा सप्तशतीच्या प्रत्येक ओवीला आपल्याला खीर, तांदळाची जी खीर असते ना तिने स्वाहाकार करायचा असतो. आता तांदळाच्या खिरीत तूप सुद्धा असतं. दुसरं म्हणजे तुम्ही साधी गौरी पेटवून त्याच्यावर कापूर आणि शुद्ध गायच्या तुपाने ते गौरी पेटवून तुम्ही त्यावर ओम ऐन ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे म्हणजे साधं तुपाने सुद्धा हवन करू शकता. या दोन्हीपैकी तुम्ही हवन करायचं आहे. यानंतर कन्यापूजन. कन्यापूजन म्हणजे जसं की आपल्या कुलदेवतेला, आपल्या आईसाहेबांना आहे ना, ज्या सेवाप्रिय आहेत ना त्यामध्ये कन्यापूजन सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. 10 वर्षापर्यंत कन्यापूजन का करायचं आहे, त्यांची पूजा केल्यानंतर काय फळ मिळतं याची सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि कन्यापूजन हे फक्त नुसतं कन्यापूजन नाही आहे तर ते साक्षात देवी स्वरूप आहे असं, त्यामुळे कन्यापूजन होणं हे सुद्धा आपल्याकडे कुलदेवतेचाच आशीर्वाद आहे.
कन्यापूजन सुद्धा होणं हे आपली आर्थिक प्रगती, आपली उन्नतीची बाजू याच्यासाठी एक महत्त्वाची सेवा आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा करायचं आहे. ह्या दिवशी ओटी सुद्धा भरायची आहे, धावपळ आहे, उपवास पण आहे. कारण ज्यांनी नवरात्रीचा उपवास पकडलेला आहे ना उठता बसता, त्यांनी तर अवश्य महाअष्टमीपासून आपल्याला उपवास करायचा आहे. महाअष्टमीचा संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे, महानवमीचा उपवास करायचा आहे आणि मग दशमीला तो उपवास सोडायचा आहे. याची माहिती मी दिलेली आहे. पण ज्यांचा महाअष्टमीचा उपवास नवमीला सोडतात त्यांनी नवमीला सोडा. दुसरं म्हणजे जशी महासप्तमी महत्त्वाची आहे, महाअष्टमी महत्त्वाची आहे आणि महानवमी, त्याच पद्धतीने महाअष्टमी ही अतिशय महत्त्वाची असणार आहे. ह्या दिवशी देवीला काय नैवेद्य द्यायचा, ह्या दिवशी आपल्याकडून सिद्धमंगल स्तोत्राचं पठण झालंच पाहिजे. ह्या दिवशी कुंकुमार्चन झालंच पाहिजे. तुमच्याकडून 7 दिवस कुंकुमार्चन नाही झालं, कुंकुमार्चन करायचं आहे. देवीच्या टाकावर करा, देवीच्या टाकावर करता येणार नाही, घट घट बसलेली असतात, त्याच्यामुळे आई तिथे विराजमान असते, गादीवर असते, त्याच्यामुळे आईवर आपल्याला कुंकुमार्चन करता नाही येणार. पण श्रीयंत्र आहे, तुम्ही श्रीयंत्र तिथे ताम्हणामध्ये घेऊन त्याच्यावर 16 वेळेस श्री सुक्त म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे. सुपारी घ्या, सुपारी ताम्हणात ठेवा, तिच्यावर आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः, तीनही फक्त फक्त मधल्या 3 बोटांनी, ह्या दोन मधले 2 बोटं आणि अंगठा यांनीच आपल्याला कुंकू टाकायचं आहे. कोणी कोणी 5ही बोटांनी टाकतं, ज्याची त्याची पद्धत वेगळी असते. आपल्याला कुंकुमार्चन करायचंच आहे. ह्या दिवशी कुंकुमार्चन झालंच पाहिजे, धावपळ तेवढी आहे. कन्याभोजन झालंच पाहिजे. कन्याभोजनाला तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही खीर करतात, तुम्ही तांदळाची करू शकता, त्याचबरोबर तुम्ही शेवायची करू शकतात, तुम्ही कसलीही खीर करू शकता. त्याचबरोबर ह्या दिवशी छोले असतात, चपाती असते. आपण कन्याभोजन म्हणून हे देतो, पण कन्याभोजन देण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या घरात आपली आई आहे, आपल्या आई साहेबांना हा नैवेद्य ठेवायचा आहे. आई साहेबांना खिरीचा नैवेद्य ठेवायचा आहे. खीर तुम्ही तांदळाची करताल ठीक आहे, पण तुम्ही जेव्हा खिरीची करताल ना त्यात थोडीशी का होईना मखाणे वापरा. म्हणजे आईला मखाण्याची खीर खूप आवडते. तिच्या आवडतीचा प्रसाद, आवडतीचा नैवेद्य हा प्रत्येकाला शक्य होतो का नाही माहिती नाही, पण थोडे का होईना मखाणे आपल्या तांदळाच्या खिरीमध्ये अवश्य घालायचे. मखाणे फक्त थोडेसे भाजून घ्यायचे, ते मिक्सरमधून काढायचे आणि आपण जसं आपण तांदळ म्हणजे ते तुपामध्ये परतून ते पुन्हा आपल्याला तांदळाची खीर जशी करतो ना तशी त्यामध्ये मिक्स करायची आहे. ड्रायफ्रुट्स वगैरे घालून छान खीर हे आपल्याला आपल्या आई भगवतीला, आपल्या आई साहेबांना दाखवायचं आहे. तुमची कुलदेवी कुठलीही असू द्या, तिला नैवेद्य दाखवायचं आहे. मग कन्याभोजनाला मुलींना पण ठेवायचं आहे. एकीकडे आई भगवतीला दाखवा, तुमच्या घरात घट असो किंवा अखंड दिवा असो, मंगल कलश असो, काही असो चालेल, तुम्हाला नैवेद्य ठेवायचंच आहे. त्याचबरोबर आता याच्यासोबत काय आहे का तुम्ही बऱ्याच ठिकाणी फुलोरा केला जातो, कडाकण्या केल्या जातात. ह्या दिवशी कडाकण्यांचा फुलोरा ह्या दिवशी बांधला जातो आणि बांधतातच, ह्या दिवशी बांधतात, दुसऱ्या दिवशी बांधतात. आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे की फुलोरा जो असतो तो तो खाल्ला जातो, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण ज्या दिवशी उपवास सोडतो त्या दिवशी खाल्ला जातो. कोणी कोणी नवमीला बांधतात, तो मग तो दुसऱ्या दिवशी खाल्ला जातो, तो प्रसाद म्हणून असतो. कोणी कोणी खात नाही, हा ज्याचा त्याचा समाजाचा प्रश्न असतो, तुमच्यावर डिपेंड आहे ते, तुमच्याकडे कसं आहे ते. याच्यातलं एक महत्त्वाचं म्हणजे श्रीसुक्ताचं पठण झालंच पाहिजे. श्रीसुक्त माता लक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला अतिशय प्रिय असतं, त्याच्यामुळे श्रीसुक्ताचं पठण झालंच पाहिजे. तुम्ही श्रीसुक्त जेव्हा आपण पठण करतो, जेव्हा आपण सेवा करतो, तेव्हा आपल्याला महाअष्टमीच्या दिवशी सकाळी संध्याकाळी शुद्ध गायच्या तुपाचा दिवा, धूप दीप हे लावायचंच आहे. तिच्या पुढे छान तिची मंत्रस्तोत्र म्हणायचंच आहे. घरातली सगळ्यांनी मिळून, सगळ्यांनी तुम्हाला जसं वेळ मिळेल तसं नवर्णव मंत्राची सुद्धा सेवा करायची आहे. चालता बोलता करा, तिच्या आईसमोर बसून एक माळ तरी सगळ्यांनी करायची आहे. नवर्णव मंत्रामध्ये खूप ताकद आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ झालाच पाहिजे. तुम्ही या दिवशी, आपल्याकडून इतर दिवस झाले नाही ठीक आहे, पण कमीत कमी दुर्गाष्टमीच्या दिवशी जर पाठ झाला नाही तर आपल्याला एक सांगते तुम्हाला, दुर्गाष्टमी म्हणजे पूर्ण नवरात्रीचं एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तो असा दिवस का ज्या दिवशी आपल्या आई भगवतीचं, आपल्या आई साहेबांचं साक्षात दर्शन, आई साहेबांचा साक्षात आशीर्वाद आपल्याला थेट आपल्यापर्यंत पोहोचत असतो. त्यामुळे कुठलेही अडथळे असो, कुठलेही तुमच्या मागे कितीही अडचणी असो, तुम्हाला हा दिवस या दिवशी सेवा करायची आहे. मासिक धर्म आहे, तुम्ही घरातून दुसऱ्यांकडून करून घ्या, पण हा दिवस चुकवू नका. ज्यांचा व्यवसाय आहे, ज्यांचा व्यवसाय आहे तो व्यवसाय व्यवस्थित चालण्यासाठी किंवा आपल्या घरात भरभराट होण्यासाठी, धनधान्यांची कमतरता राहू नये, दारिद्र्य दूर होण्यासाठी दुर्गाष्टमी म्हणजे महादुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला 64 योगिनी यंत्र, 64 योगिनी यंत्र हे आपल्याला केंद्रामध्ये, कुठल्याही केंद्रामध्ये अगदी सहजरित्या उपलब्ध होतं. ते तुम्हाला घेऊन यायचं आहे त्याच दिवशी आणि त्याच दिवशी तुम्हाला ते छानपैकी ते महाराजांसमोर ठेवायचं. त्याच्यापुढे आपल्याला ते 11 माळी श्री स्वामी समर्थ जप या शांतपणे बसून करायच्याच आहे, कुठलाही विचार न करता. आणि एक माळ ही नवर्णव मंत्र म्हणजे ओम ऐन ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे ह्या मंत्राची जप करायची आहे. कोणतेही कुलदेवता असो, आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे, पण त्याच्यावर अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवायचं आहे. आणि सगळी पूजा झाल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजा किंवा आपलं जे घर आहे, म्हणजे सॉरी आपला बिझनेस आहे त्याच्या समोर फ्रंटला आपल्याला ते समोरून दिसेल असं ते 64 योगिनी यंत्र हे लावायचंच आहे. अशा पद्धतीने ही सेवा आपल्याला करायची आहे. बघा, हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. अजून काही आहे ते मी नंतरच्या व्हिडिओत सांगेल, पण खरं सांगते महिलांनो, दुर्गाष्टमी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्या दिवशी सेवा चुकवू नका, होम हवन चुकवू नका. त्याचबरोबर कन्यापूजन, ओटी भरण, आपल्याला सेवा चुकवायची नाही आहे, उपवास पण करायचा आहे, हे सगळं करायचं आहे. कारण की हा दिवस म्हणजे आपल्या आई साहेबांचा आहे आणि एक आनंद आणि उत्साह आहे की शारदीय नवरात्र. आता सगळीकडे जरी दुष्काळ आहे, म्हणजे काय म्हणतो ना आपण, पाऊस सगळीकडे चालूच आहे, दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे, पण शेवटी आई भगवती म्हणजे आई साहेब आणि महाराजा सगळे संरक्षण करणार आहेत, सगळं बघणारे आहेत. आपण विनंती करणंच आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे आपल्याकडून सेवा जास्तीत जास्त घडली पाहिजे. कुठल्याही आपण म्हणजे कुठल्याही संकटात आणि अडचणीत सापडू नये किंवा कुठल्याही आर्थिक संकटात सापडू नये, याच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे ती सेवा करणं. एक तरी पाठ झालंच पाहिजे. तेव्हा आजच्या पुरतं इतकंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या आणि माझ्या आई साहेबांच्या तुळजाभवानी मातेच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.